नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यावर्षी जुलै महिन्यातील 21 तारखेला गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने बरेच स्वामी भक्त 21 दिवसाच्या, 11 दिवसाच्या किंवा 7 दिवसाच्या सेवेला सुरुवात करतात. बरेच जण स्वामी चरित्राचे 21, 7 किंवा 11 अशी पारायण करतात. तर काही जणांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असते आणि काही जण गुरुचरित्राचं पारायण निर्विघ्नपणे पार पाडतातही. परंतु ज्यांना इच्छा असूनही गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य होत नसेल तर अशांनी गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय रोज एकदा एकदा वाचायचा आहे. दोन्ही अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला 10 ते 12 मिनिटे लागतील. बघा कसं होतं, गुरुचरित्राचे काही नियम असतात, ते पाळूनच तुम्हाला हे पारायण करणं गरजेचं असतं. आणि हेच गुरुचरित्राचे पारायण करण्यासाठीचे नियम काही जणांना पाळणं शक्य होत नाही. त्यामुळेच गुरुचरित्रातील 14वा आणि 18व्या अध्यायाचे वाचन करावे. तसं तर गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय आपल्याला जगण्यासाठी एक नवीन मार्ग देत असतो. प्रत्येक अध्यायाचं वेगळं असं महत्त्व आहे आणि गुरुचरित्रातील 14वा अध्याय तर गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो. गुरुचरित्रातील या 14व्या अध्यायामध्ये नृसिंह सरस्वतींनी स्वतः भरपूर असे आशीर्वाद दिलेले आहेत आणि आपण जर हा 14वा अध्याय वाचला तर त्यातील सर्व आशीर्वाद आपल्यालाही मिळतात. तर या 14व्या आणि 18व्या अध्यायाचे वाचन कसे करावे, तर तुम्हाला गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय अशा दोन्ही अध्यायाचे दोन छोटे ग्रंथ आणायचे आहेत. हे दोन्हीही ग्रंथ तुम्हाला फक्त 15 ते 20 रुपयामध्ये मिळतील. त्यानंतर देव्हाऱ्यासमोर एका पाटावर वस्त्र अंथरून त्यावर हे दोन्ही ग्रंथ ठेवायचे आहेत. तुम्ही या पाटावर फुलांची सजावटही करायची आहे. सर्वात आधी या ग्रंथांची धूप दीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. तसेच फुलं अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर या अध्यायाचे वाचन करण्यासाठी गुरुवारचा दिवस निवडायचा आहे. गुरुवारच्या दिवशी प्रथम संकल्प करायचा आहे, कारण कुठलीही सेवा करण्याआधी संकल्प करणं खूप महत्त्वाचं असतं. संकल्प कसा करावा, तर संकल्प करण्यासाठी प्रथम स्वामींसमोर बसा, हातावर थोडं पाणी घ्या, त्यामध्ये अक्षता फुलं घ्या आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे स्वामी, मी तुमचा छोटासा भक्त आहे. मी या ग्रंथाचा या या कारणासाठी 21 दिवस किंवा तुमच्या इच्छेनुसार 41 दिवस पारायण करणार आहे. तुम्ही माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. आणि हातातील पाणी एका तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. त्यानंतर एकदा दत्तस्तोत्र म्हणायचं आहे आणि दत्तस्तोत्र म्हणून झालं की त्यानंतर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय वाचायला सुरुवात करावी. ग्रंथ वाचताना पाटावर ठेवूनच वाचन करायचं आहे.
ग्रंथ हातात घेऊन वाचू नका. त्यानंतर वाचन झाल्यानंतर संध्याकाळीही या ग्रंथाला धूप दीप ओवाळून नमस्कार करायचा आहे. गुरुचरित्रातील हे अध्याय वाचताना मन अगदी एकाग्र करून शुद्ध अंतःकरणाने वाचायचं आहे. मन एवढं एकाग्र करा की तुम्हाला दुसरा कुठलाच आवाज ऐकू येणार नाही. फक्त स्वतःच्याच वाचनाचा आवाज तुमच्या कानापर्यंत पोचला पाहिजे. त्यानंतर तुम्ही या दोन्हीमधील फक्त एकाच अध्यायाचे वाचनही करू शकता. गुरुचरित्रातील हे दोन्ही अध्याय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही वाचू शकता. फक्त 12 ते 12:30 या काळामध्ये वाचू नका आणि संध्याकाळीही फार उशीर करू नका. तुम्हाला स्वामींची कोणतीही सेवा करायची असेल तर त्यासाठी तुमच्याकडे स्वामींचा किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असावी. वाचन झालं की रोज त्यांची आरती करावी. त्यानंतर अध्याय वाचताना बसण्यासाठी नेहमी आसन घ्यायचं असतं. तसेच अध्याय वाचताना काळे कपडे परिधान करू नका. स्वामींसमोर किंवा दत्त महाराजांसमोर रोज नैवेद्य म्हणून खडीसाखरही ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्रातील 14वा आणि 18व्या अध्यायाचे वाचन करायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता दोन्ही अध्यायाचे ग्रंथ किती छोटे आहेत, त्यामुळे हे ग्रंथ आपल्याकडे नक्की असावेत, कारण गुरुचरित्राचा मोठा ग्रंथ हा अतिशय पवित्र आणि प्रचंड ताकदीचा ग्रंथ आहे. त्यामुळे या ग्रंथाला रोज रोज हात लावणं बरोबर नाही. तुम्ही जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढ्या दिवसात तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होते. यासाठी नियम फक्त एकच आहे, तुम्ही 21 दिवस मांसाहार करायचा नाही. बाकी दुसरे कुठलेही नियम नाहीत. तुम्हाला फक्त शुद्ध अंतःकरणाने विश्वासाने या ग्रंथाचं पठण करायचं आहे. 14व्या अध्यायाचे वाचन केल्याने तुम्हाला तुमच्या गुरूंचे पाठबळ आणि आशीर्वाद प्राप्त होत असतात. आणि आपल्याला माहीत आहे आपल्याला आयुष्यामध्ये गुरूंच्या पाठबळाची किती आवश्यकता असते. त्याचबरोबर 18व्या अध्यायाच्या वाचनाने आयुष्यात असणारे दारिद्र्य, धनाची कमतरता यासारख्या समस्या नष्ट होऊन तुम्हाला धन ऐश्वर लाभतं. तसेच आपल्यावर आपत्कालीन संकट कधीच येऊ नये. त्याचप्रमाणे तुमच्यावर कर्जाचा खूप मोठा डोंगर असेल, आयुष्यात एवढ्या समस्या आहेत की त्यातून बाहेर पडणं तुम्हाला शक्यच होत नसेल, खूप जास्त मानसिक त्रास असेल, घरात नेहमीच आजारपण येत असेल, तर या सर्व गोष्टींचं समाधान तुम्हाला हे दोन्ही अध्याय वाचल्याने मिळणार आहे. आपल्यावर असलेलं कोणतंही संकट महाराज दूर करतील. तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त 40 दिवसही करू शकता, कारण 40 दिवसांची सेवा ही अतिशय फलदायी ठरते. किंवा तुम्ही नित्यसेवेमध्ये या 14व्या आणि 18व्या अध्यायाचा समावेश करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की करा. तुम्हाला सुद्धा महाराजांची प्रचिती येईल आणि तुमच्या समोर असलेले सर्व प्रश्न सुटलेले असतील. तर अशा पद्धतीने व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.